तुम्ही पाहताय Vidrohi Sagar news, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोडच्या सिरसाळा गावात मनरेगा घोटाळ्याचा स्फोट, भ्रष्टाचाराचा कळस, शासन गप्प, जनतेचा संताप उसळला. सरकारी नोकऱ्यांच्या खोट्या नोंदी, मृत माणसांच्या नावावर मजुरी आणि अधिकाऱ्यांच्या घरीच रोजगार. सिल्लोड तालुक्यातील सिरसाळा गावात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा विनाशकारी गैरवापर उघड झाला आहे. विस्तार अधिकारी साहेबराव शेळके यांनी स्वतःच्या वडिलांच्या आणि दोन मुलांच्या नावावर बनावट जॉब कार्ड बनवून लाखो रुपयांचा अपहार केला आहे. सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवकांचाही संगनमत. सरकारी योजना म्हणजे त्यांच्या घरचा ATM. शेकडो बनावट जॉब कार्ड तयार, फर्जी साईन, खोट्या नोंदी आणि न केलेल्या कामांचे बिल. गरीब जनतेच्या हक्काचा पैसा लाटला गेला. विद्रोही सागरने आवाज उठवला, पण प्रशासन ठार झोपेत. राजू रोजेकर, संपादक, Vidrohi Sagar news, तसेच माहिती अधिकार संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष यांनी गेल्या अनेक महिन्यापासून लेखी तक्रारी, पुरावे व सार्वजनिक उपोषणाच्या माध्यमातून आवाज उठवला आहे. पण जिल्हा प्रशासन, पंचायत समिती व तालुका अधिकारी कारवाईस टाळाटाळ करत आहे. लोकशाहीत हे न सांगता लुटणं म्हणजे प्रशासनानेच गुन्हेगाराचं संरक्षण केल्यासारखं आहे. आता संघर्षाचा एल्गार, मंत्रालयावर आमरण उपोषण जाहीर. राजू रोजेकर यांनी 1 जुलैपासून मंत्रालय मुंबईसमोर आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. याआधी जर कारवाई झाली नाही तर राज्यस्तरीय आंदोलन उभं केलं जाईल. ही तक्रार नाही, ही न्यायाची क्रांती आहे.
नमस्कार, जय भीम. मी राजू रोजेकर. आपण सध्या उभे आहोत पंचायत समितीच्या पंचायत विभागाला. मी दिनांक 17 जानेवारी 2025ला या पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्याकडे एक तक्रार दिली होती पुराव्यासहित, जे की शासनाच्या वेबसाईटहून डाउनलोड केलेले पुरावे. जॉब कार्ड एकाच घरामध्ये कमीत कमी 3 जॉब कार्ड, आणि ते पण पंचायत समितीचा पंचायत विभागाचा विस्तार अधिकारी साहेबराव राजाराम शेळके याच्या घरात दोन मुलं ज्याचे की लग्न झालेले नाही, त्यांच्या बायका नाही, या एका घरामध्ये 3 जॉब कार्ड दिले आणि विहिरीचे, सिंचन विहिरीचे आणि गायगोठ्याचे लाभ दिले. म्हणजे सरळ सरळ शासनाची फसवणूक केली. याच्यामध्ये विद्यमान सरपंच म्हणजे साहेबराव शेळके यांची पत्नी आहे, त्यांनी त्यांच्या पदाचा गैरउपयोग केला. साहेबराव शेळके यांनी विस्तार अधिकारी पदाचा गैरउपयोग केला. म्हणून मी पुरावे सादर केलेले आहेत गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्याकडं. हे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणतो रत्नाकर पगार म्हणे मी कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, मी सचिवालयातून आलेलो आहे. साहेब, तुमची सचिवालयातली जी कार्यपद्धती आहे ना, ती जर तुम्ही आतापर्यंत दाखवली असती तर तुम्हाला मी मान्य केलं असतं की तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहात. मी वारंवार पुरावे सादर केलेले आहेत. जवळपास 100 पानांची तक्रार सीओकडे दिलेली आहे, विभागीय आयुक्ताकडे दिलेले, कलेक्टरकडे दिलेले, सीओने आदेश दिलेले, कलेक्टरने आदेश दिलेले, रोजगार हमी योजनेचे डेप्युटी सीओ मॅडम त्यांनी आदेश दिलेले, रत्नाकर पगार यांना आदेश दिलेले आहे की अहवाल सादर करा. एकदा नाही दोनदा दिलं, आता परत तिसऱ्यांदा आदेश दिलेले आहेत. पण तरीही या प्रकरणाची गट विकास अधिकारी रत्नाकर पगार हे आरोपीला साहेबराव शेळके सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांना पाठीशी घालत आहे. म्हणजेच सध्या विद्यमान गट विकास अधिकारी रत्नाकर पगार हे या व्यक्तीला भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहे, ते सुद्धा दोषी आहेत. आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे. शेवटचा मी त्यांना इशारा देतो आहे की येणाऱ्या 30 जूनपर्यंत जर कारवाई झाली नाही तर मी दिनांक 1 जुलै 2025 रोजी रोजगार हमी योजना सचिवालय मंत्रालय आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यानंतर जो काही परिणाम होईल तो संपूर्णरित्या येथील गट विकास अधिकारी, विद्यमान सरपंच, विस्तार अधिकारी साहेबराव शेळके, त्यानंतर डेप्युटी सीओ, सीओ आणि कलेक्टर आणि विभागीय आयुक्त हे सगळे जबाबदार त्याला असणार आहेत. मी कालच ऑनलाईन तक्रार दाखल केलेली आहे. तक्रारीच्या माझ्या जर दखल घेतली नाही तर मी यानंतर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहेत. याची संपूर्ण प्रशासनाने दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि संपूर्ण पत्रकार, वृत्तपत्र संपादक, प्रतिनिधी यांना माझी विनंती आहे की मी जे प्रकरण उघडकीस केलेलं आहे हे फक्त एक उदाहरण आहे. सिल्लोड पंचायत समितीमध्ये जवळपास 7000 विहिरी पास झालेल्या आहेत. त्या रोजगार हमी योजनेचा कायदा जर तुम्ही अभ्यासला, त्याच्या वेळोवेळी निघालेले शासन परिपत्रक जर तुम्ही अभ्यासले तर संपूर्णरित्या कोट्यवधीचा भ्रष्टाचार ह्या पंचायत समितीमध्ये विद्यमान तत्कालीन गट विकास अधिकारी दादराव आहिरे आणि सह गट विकास अधिकारी दादराव अहिरे आणि आता विद्यमान गट विकास अधिकारी रत्नाकर पगार हे संपूर्णरित्या या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत. या संपूर्ण भ्रष्टाचाराची संपूर्ण चौकशी होण्यात यावी, अन्यथा मी कोर्टात, हायकोर्टात, खंडपीठात जाणार आहे. याची दखल घ्यावी आणि माझ्या या प्रकरणाला वाचा फोडावी अशी पत्रकार संपादक महोदयांना माझी विनंती आहे. Thank you, धन्यवाद. जय भीम, जय भारत.